नमस्कार. आपल्याला नवीन घर घेतल्यानंतर किंवा आपल्याच जुन्या घराला रंग देताना नेहमीच प्रश्न पडतो की घराला कोणता रंग द्यावा. जो रंग आपल्याला आवडतो तो द्यावा की जो छान दिसेल, ज्यामुळे आपले घर खुलून दिसेल असा रंग द्यावा किंवा वास्तुशास्त्रानुसार रंग द्यावा. तर घरासाठी सर्वोत्कृष्ट रंग ऊर्जा, जागा, खोली, दिशा आणि परावर्तित होणारा मूड यावर अवलंबून असतो. घरासाठी रंग निवडताना ते पृथ्वी, अग्नी, पाणी, वायू आणि अवकाश म्हणजेच आकाश या पाच घटकांशी संतुलन साधतील याची काळजी घ्यावी लागते. योग्य रंग निवडल्याने नैसर्गिक घटकांशी सुसंगती साधली जाते आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. घरातील रंगाचा लोकांवर मानसिक प्रभाव पडतो, कारण विविध रंग वेगवेगळ्या भावना निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार रंगांचा वापर संबंधित घटकांच्या आधारे केला जातो. घरात या रंगाचे संतुलन राखल्याने ते सर्जनशीलतेला प्रोत्साहन देतात, संपत्ती आकर्षित करतात आणि निरोगी व सकारात्मक जीवन जगण्यासाठी मदत करतात. रंग आपल्या जीवनात खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. आपल्या मनस्थितीवर, भावनांवर आणि सर्वांगीण खुशालीवर ते परिणाम करतात. वास्तुशास्त्र या प्राचीन भारतीय स्थापत्यशास्त्राच्या क्षेत्रात रंगांचा घरातील ऊर्जेच्या प्रवाहावर खोलवर परिणाम होतो असे मानले जाते. वास्तुशास्त्रीय तत्वांनुसार आपल्या घरातील वेगवेगळ्या खोल्यांसाठी योग्य रंगाची निवड केल्यास सौहार्दपूर्ण आणि सकारात्मक वातावरण तयार होण्यास मदत होते. तर या व्हिडिओमध्ये आपण घर आणि त्यातील विविध खोल्यांसाठी आदर्श वास्तुशास्त्रीय दिशेनुसार भिंतीच्या रंगांचा वापर आणि सकारात्मक व चैतन्यपूर्ण वातावरण तयार करण्यासाठी या रंगांचा समावेश कसा करता येईल हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराला म्हणजेच किचनला कोणता रंग द्यावा ते आपण सर् सर्वप्रथम जाणून घेऊया. किचन म्हणजे स्वयंपाकघर हे घराचे हृदय आहे आणि योग्य रंग त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणू शकतो. तर वास्तुशास्त्रानुसार केशरी, लाल किंवा पिवळा किंवा गुलाबी रंगाच्या छटा या स्वयंपाकघरासाठी योग्य असतात. या उत्साहपूर्ण रंगछटा भूक उत्तेजित करतात आणि सकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देतात, ज्यामुळे आपला स्वयंपाक तसेच जेवण करण्याचा अनुभव अधिक आनंददायक होतो. या रंगांमुळे स्वयंपाकघरातील सकारात्मक ऊर्जा, चैतन्य आणि उत्साह वाढतो असे मानले जातं.
तर दुसरीकडे काळ्या आणि राखाडी रंगाच्या छटा या वापरणे टाळावे, कारण त्या उदासीन आणि सुस्त वातावरण तयार करू शकतात, ज्यामुळे जागेतील सर्वांगीण ऊर्जा कमी होते. त्यामुळे हे रंग शक्यतो टाळा. त्यानंतर आपल्या बेडरूमला म्हणजे शयनगृहाला कोणता रंग द्यावा? तर शयनगृह ही विश्रांती आणि पुनरुज्जीवनासाठीची जागा आहे. तर त्यासाठी निळा, हिरवा आणि गुलाबी रंगाच्या हलक्या छटा, जास्त गडद नको, या सुखदायक मानल्या जातात आणि त्या शांततेची भावना वाढवतात. जेव्हा शयनगृहाचा विचार केला जातो तेव्हा शांत आणि निवांत वातावरण तयार करणे आवश्यक असते, जे आरामदायक झोप आणि विश्रांतीस प्रोत्साहित करते. हलका हिरवा, हलका निळा म्हणजेच आकाशी किंवा लॅव्हेंडर या रंगांसारख्या सुखदायक रंगाची निवड करावी. या शांत रंगांचा मनावर आणि शरीरावर शांत प्रभाव पडतो, ज्यामुळे आपल्याला दीर्घ दिवसानंतर विश्रांती मिळण्यास मदत होते. हे रंग शांती, सौहार्द आणि भावनिक खुशालीसह संबंधित आहेत. शयनगृहात म्हणजे बेडरूममध्ये चमकदार आणि उठून दिसणारे रंग वापरणे टाळा, कारण ते खूप उत्तेजक असू शकतात आणि विश्रांती घेण्याच्या आणि शांत झोपण्याच्या आपल्या क्षमतेस अडथळा आणू शकतात. त्यानंतर दिवाणखाना म्हणजेच हॉलमध्ये कोणता रंग द्यावा? दिवाणखाना म्हणजे पाहुण्यांचे उठणे बसणे आणि आदरातिथ्य करण्याची जागा. दिवाणखाना हा कुटुंब आणि मित्रमंडळींसाठी एकत्र येण्याची जागा म्हणून कार्य करतो. म्हणून त्यासाठी उबदार आणि निमंत्रित वातावरण तयार करणारे रंग निवडणे महत्त्वाचे असते. तर या जागेसाठी पिवळा, हिरवा किंवा निळा अशा चमकदार आणि चैतन्यमय रंगांची शिफारस केली जाते. तर या रंगाच्या छटा तुम्ही हॉलला रंग देण्यासाठी वापरू शकता. हे रंग सामाजिक संवाद आणि सजीव वातावरणाला चालना देतात. हॉलमध्ये जास्त गडद आणि उग्र रंग देऊ नये, कारण त्यामुळे जागा लहान आणि कमी स्वागतार्ह दिसून येऊ शकते. हे जे रंग आहे म्हणजे पिवळ्या रंगाच्या हलक्या छटा किंवा हिरव्या रंगाच्या हलक्या छटा, निळा रंग, त्याच्याही हलका रंग म्हणजे आकाशी रंग हा आनंद, वाढ आणि शांततेचे प्रतिनिधित्व करतो, ज्यामुळे ते चैतन्यमय वातावरणासाठी सर्वोत्तम ठरतात. वास्तुशास्त्रानुसार पूजाघर म्हणजे देवघर यासाठी कोणता रंग निवडावा? देवघर हे प्रार्थना आणि ध्यानासाठी पवित्र स्थान आहे. असे रंग जे शुद्धता, प्रबोधन आणि अध्यात्माचे प्रतीक मानले जातात.
या भागात पांढरा रंग सर्वात शुभ रंग मानला जातो, कारण तो पवित्रता आणि शांततेचं प्रतीक आहे. देवघराला पांढरा रंग हा प्रमुख रंग म्हणून वापरल्याने शांत आणि ईश्वरी वातावरण तयार होते. या व्यतिरिक्त पिवळ्या आणि गुलाबी रंगाच्या हलक्या छटा देखील सौम्य आणि शांत वातावरण प्रेरित करण्यासाठी वापरल्या जाऊ शकतात. अशा प्रकारे विशिष्ट खोल्यांमधील रंगांना वास्तुशास्त्रीय तत्वांशी जोडून आपण सकारात्मक ऊर्जा वाढवू शकतो आणि एक सलोख्याची राहणी वातावरण तयार करू शकतो. त्यामुळे आपल्या संपूर्ण घरात संतुलित आणि शुभ वातावरण सुनिश्चित होईल. घरासाठी, घराच्या बाह्य आणि अंतर्गत भागासाठी योग्य वास्तुशास्त्रीय रंगांचा वापर केल्यास सर्वांगीण ऊर्जा प्रवाह, संतुलन आणि सलोखा हा लक्षणीयरित्या वाढू शकतो. घराला योग्य रंग निवडताना प्रत्येक खोलीसाठी विशिष्ट रंग ठरवणे महत्त्वाचे असते. जसे की हॉलसाठी हलके आमंत्रण देणारे रंग म्हणजे पिवळा, हिरवा, निळा या रंगाच्या हलक्या छटा. स्वयंपाकघराला लाल किंवा पिवळा रंग उत्साह वाढवण्यासाठी योग्य आहे. शयनकक्षासाठी म्हणजे बेडरूमसाठी शांत रंग आकाशी, हलका गुलाबी किंवा हिरवा रंग जो शांती देतो. वास्तूच्या तत्वानुसार, दिशानुसार सुद्धा रंग निवडले जातात. जसे की पूर्व दिशेला हलके रंग, दक्षिण दिशेला उबदार रंग, पश्चिम दिशेला गडद रंग आणि उत्तर दिशेला हलका हिरवा रंग फायदेशीर ठरतात. हे रंग घरात सकारात्मक ऊर्जा आणि समतोल साधण्यास मदत करतात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.